नमस्कार. हिंदुस्थानची भूमी थोरांची, महापुरुषांची आणि संत महंतांची खाण मानली जाते. त्यांनी सांगितलेले विचार म्हणजे थोरांचे विचार प्रेरणादायी अनमोल विचार ऊर्जा देतात, चैतन्य देतात, जीवन बदलून टाकण्याची दिशा देतात. सकारात्मक विचारांच्या प्रवाहानं एक प्रकारचं जीवन शिक्षण मिळतं. असेच महापुरुष म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद एका ठिकाणी असं म्हणतात की वैदिक विचारशक्ती, इस्लामी शरीर संपदा व ख्रिस्ती मन असलेला भारत हे माझे स्वप्न आहे. आपल्या मातृभूमीविषयी अशा प्रकारचे स्वप्न उराशी बाळगून आपल्या विद्वत्तेच्या व वक्तृत्वाच्या जोरावर भारतीय संस्कृतीची आणि धर्माची पताका या संन्याशानं जगभर सन्मानानं फडकवणारा महामेरू स्वामी विवेकानंद यांच्या पवित्र आणि प्रेरक स्मृतीला त्यांच्या जयंती दिनी आपण विनम्र अभिवादन करूया. आज आपण स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. या व्हिडिओमधील त्यांचे विचार, सुविचार तुम्हाला भाषण, निबंध यामध्ये फायदेशीर ठरतील. एकूणच तुम्हाला जीवन जगण्याची नवी दिशा देतील. चला तर
आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा.
स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. ध्येयासाठी जगणे हे ध्येयासाठी मरण्यापेक्षा कठीण आहे. कार्यशक्ती आणि इच्छाशक्ती प्राप्त करा, खडतर परिश्रम करा, म्हणजे तुम्ही निश्चितच ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाहीत तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवू शकत नाहीत. ज्यावेळी तुमच्यासमोर येणाऱ्या अडचणी थांबतील तेव्हा समजून जा की तुम्ही चुकीच्या मार्गावर चालत आहात. मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणांसारखी असते. जेव्हा ते एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते तेव्हाच ते प्रखरतेने चमकते. एकाग्रता हा सर्व प्रकारच्या ज्ञानाचा पाया आहे. सामान्य माणूस 90% विचारशक्ती वाया घालवतो, म्हणूनच त्याच्या हातून घोडचुका होतात. ज्याच्या मनाला वळण लागलेलं आहे अशा मनुष्य कधीही चूक करणार नाही. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत लक्ष प्राप्त करत नाही तोपर्यंत थांबू नका.
तुमचा विकास आतून झाला पाहिजे. तुम्हाला कोणीही शिकवू शकत नाही, तुम्हाला कोणीही आध्यात्मिक बनू शकत नाही. तुमच्या स्वतःच्या आत्म्याव्यतिरिक्त तुमचा दुसरा कोणीही शिक्षक नाही. प्रत्येक चांगल्या गोष्टीची प्रथम चेष्टा होते, नंतर विरोध होतो आणि शेवटी स्वीकार. स्वतःच्या अज्ञानाची जाणीव असणे हीच ज्ञानाची पहिली पायरी आहे. मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणांसारखी असते. जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते तेव्हाच ती प्रखरतेने चमकते. जीवनात कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात मिळाली की ती विष बनते, मग ते पैसा असो की ताकद. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. जेव्हा आपल्या मेंदूवर आपला विश्वास नसतो, आत्मविश्वास आणि मनगटातील ताकद कमी झालेली असते, तेव्हा माणूस स्वतःच भविष्य हाताच्या रेषामध्ये सोडतो. समजदार व्यक्तीसोबत काही मिनिटे केलेली चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. मन समुद्रातल्या भोवऱ्यासारखे आहे, ते माणसाला दूर नेऊन बुडवते. एक वेळ समुद्राला बंद घालणे सोपे असेल, पर्वत उपटणे सोपे असेल, पण मनाला आवर घालणे महाकठीण कर्म आहे. ध्येयासाठी जगणे हे ध्येयासाठी मरण्यापेक्षा कठीण आहे. कार्यशक्ती आणि इच्छाशक्ती प्राप्त करा, खडतर परिश्रम करा, म्हणजे तुम्ही निश्चित ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. लक्षात ठेवा, संस्कारापेक्षा मोठी कुठलीच इस्टेट नसते आणि विचारांपेक्षा मोठा कुठलाच वारसा नसतो. परमेश्वर नेहमी कृपाळूच असतो. तो अत्यंत शुद्ध अंतःकरणाने त्याची मदत मागतो, त्याला ती निश्चितपणे मिळत असते. स्वतःचा हेतू प्रबळ ठेवा. लोकांना जे बोलायचं असेल तेच बोलू द्या. एक दिवस हीच लोक तुमचा गुणगान करतील. दिवसभरातून एकदा तरी स्वतःशी संवाद साधा, नाहीतर तुम्ही जगातील एका चांगल्या व्यक्तीला भेटण्याची संधी गमावाल. विश्वातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहाताची ओंजळ आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपणच सर्वत्र अंधार आहे असं म्हणत बसतो. पैसा असणाऱ्या श्रीमंत आणि प्रतिष्ठित माणसाकडे आदरानं पाहू नका. जगातली सर्व मोठी आणि प्रचंड कामे गरिबांनीच केली आहे. चांगल्या कामाची सुरुवात गरिबाकडूनच होते. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. धन्यवाद.